नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीचा विवाह भगवान विष्णूच्या बरोबर म्हणजेच शाळीग्राम बरोबर का केला जातो याची सुंदर अशी रहस्यमय कथा सांगणार आहे. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय का आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तुळशीचा विवाह केल्यानं आपल्या घरातील कौटुंबिक अडचणी, वैवाहिक अडचणी सुद्धा दूर होतात. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी आपण तुळशीचा विवाह करू शकतो. तर त्याची सुंदर अशी कथा आहे. वृंदा नावाची एक कन्या असते, ती भगवान विष्णूची भक्त असते. अफाट भक्ती भगवान विष्णूंची, परंतु तिचा विवाह जालंधर नावाच्या एका राक्षसाबरोबर होतो आणि ह्या जालंधर राक्षसाची उत्पत्ती समुद्रातून झालेली असते. कारण त्याच्या आईने घोर अशी तपश्चर्या सूर्यदेवाची केलेली असते आणि ह्या जालिंदर राक्षसाची ज्या वेळेला समुद्रातून उत्पत्ती होत असते त्यावेळेला या राक्षसाला महाभयंकर ताकद असते. अनेक देवी देवतांची तपश्चर्या करून त्याला वरदान प्राप्त झालेलं असतं. ह्या जालिंदर राक्षसाला देवही मारू शकत नाही म्हणून याला गर्व झालेला असतो. त्यानं पृथ्वी तलावावरील प्रजेला त्रास द्यायला चालू केला असतो. इथवरच नाही थांबला, साधू संतांना मारायला चालू केलेलं असतं. इथेच नाही थांबला तर त्यानं स्वर्गावरती आक्रमण केलं आणि स्वर्ग ताब्यात घेतला. इंद्राला सुद्धा हरवलं. सगळे देव विष्णुदेवांकडे आले आणि त्यांना सांगितलं की देवा तुम्ही काहीतरी करा. भगवंता अहो सगळ्या पृथ्वी तलावावरील अंधकारमय जीवन झालंय, सर्व स्वर्ग लोक जालंधराने ताब्यात घेतलाय, तुम्ही काहीतरी करा. ज्या वेळेला जालंधराने स्वर्गावरती आक्रमण केलं होतं त्यावेळेला आपल्या पतीला विजय प्राप्त व्हावा म्हणून त्याची पत्नी वृंदा हिने व्रत केलं होतं की जोपर्यंत जालंधर म्हणजे आपला पती विजयी होऊन परत येत नाही तोपर्यंत अन्न पाणी सुद्धा घेणार नाही. एवढं कठीण व्रत चालू केलं होतं आणि ती भगवान विष्णूची भक्ती करत होती. हे सगळे देव भगवान विष्णूकडे गेले की तुम्ही काहीतरी करा. भगवान विष्णूंनी विचार केला, अखंड सृष्टीचे मालक मानलं जातं, पालन पोषणाचं कार्य त्यांच्याकडे आहे, त्यांना सगळं भूत भविष्य माहीत आहे. त्यांनी विचार केला की आता या जालिंदराला मारायचं कसं आपण, कारण याची पत्नी वृंदा माझी भक्त आहे, अफाट भक्ती करते, म्हणून मारायचं कसं. त्यावेळेला भगवंताला सुद्धा कटकारस्थान करावं लागलं, कारण स्वतः भगवान विष्णू जालिंदराचं रूप घेऊन या वृंदेच्या महाली आले. वृंदेला वाटलं की आपले पती स्वर्गावरती विजय मिळून परत आले असा भास झाला वृंदेला, कारण साक्षात रूप होतं भगवान विष्णूचं, परंतु जालिंदराचं रूप घेतलं होतं देवानं. क्षणभर काहीच कळेना वृंदेला, कारण जालिंदराच्या रूपात भगवान विष्णू पाटावरती बसले. वृंदेनं स्वागत केलं, आरती ओवाळली की आपले पती विजय प्राप्त होऊन आलेत आणि त्यावेळेला वृंदेनं व्रत सोडलं. त्या क्षणी देवानं जालिंदराचं मुंडकं उडवलं. ते मुंडकं क्षणार्धात येऊन त्या महालामध्ये पडलं. वृंदा चकित झाली की माझ्यासमोर जालिंदर बसलेत, इकडे जालिंदराचं मुंडकं पडलं, हे कसं?
वृंदेने सुद्धा भक्ती केली होती, अफाट ताकद होती भक्तीची तिच्याकडे. तिला कळालं की माझ्याबरोबर कटकारस्थान केलंय भगवंतानं, आपल्या पतीचा वध झालाय. त्यावेळेला खरं काय ते समजलं की भगवान विष्णू जालिंदराच्या रूपात आले हे वृंदेला समजलं. वृंदेला राग आला, क्रोध आला आणि त्यावेळी वृंदेनं भगवंताला श्राप दिला की हे भगवंता, मी तुमची अफाट भक्ती केली आणि त्या भक्तीचे फळ तुम्ही काय दिलं मला. राग आला वृंदेला आणि त्यावेळी वृंदेनं अखंड सृष्टीच्या मालकाला म्हणजेच भगवान विष्णूंना श्राप दिला की तुम्ही दगड म्हणून पडताल, म्हणजेच शाळीग्राम होताल. आणि त्या क्षणी भक्तीच्या ताकदीने दगड झाला भगवंताचा. अखंड सृष्टीमध्ये अंधकार झाला सगळीकडं. त्राहिमान त्राहिमान देव सगळे करू लागले. सगळे देव त्या ठिकाणी आले की वृंदा तू परत घे माघारी, अगं या सृष्टीला वाचवणार कोण, या सृष्टीचं पालन पोषण करणारे भगवान विष्णू आहेत आणि ते तर दगड झाले, तू काही पण कर पण तुझा श्राप परत माघारी घे. सगळ्या देवांनी विनवणी केली. त्यावेळेला वृंदेला सुद्धा दया आली आणि वृंदेनं तो श्राप परत माघारी घेतला आणि त्या क्षणी भगवान विष्णू आहे त्या रूपात आले आणि त्या वृंदेची एवढी अफाट भक्ती पाहून त्या ठिकाणी भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि वृंदेला सांगितलं, तुझी पूजा प्रत्येक घरोघरी होईल आणि सगळ्यात प्रिय तू मला असशील असं स्वतः भगवंतांनी सांगितलं. आणि त्यावेळेला वृंदा आपल्या पतीबरोबर सती गेली आणि त्या ठिकाणी जी वृंदेची राख झाली त्या राखीतून तुळस निर्माण झाली, म्हणजे एक रोप तयार झालं, ते तुळशीचं झालं. आणि त्यावेळेला त्याची स्मृती राहावी त्या घटनेची म्हणून स्वतः भगवंतांनी सांगितलं की तुळशीचा विवाह माझ्याबरोबर होईल, म्हणजे शाळीग्राम बरोबर होईल. त्याची आठवण राहावी म्हणून हजारो वर्षाचा काळ गेला तरी तुळशीचा विवाह भगवंताच्या बरोबर लावला जातो. आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे तुळशीच्या पानाला. तुळशीचे पान खाल्ल्यानंतर कित्येक रोग बरे होतात. ज्याच्या घरी तुळस असेल त्याच्या घरी आजूबाजूला रोग सुद्धा येत नाहीत. तुळशीचा विवाह जर आपण लावला तर वैवाहिक जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात. आणि दुसरे एक त्याचं कारण आहे, आपल्या घरातील ज्या मुली आहेत म्हणजे ज्या कन्या आहेत त्यांना चांगल्या प्रकारे म्हणजे श्रीकृष्ण सारखा वर प्राप्त होतो. तुळशीचा विवाह आपण केल्याने कन्यादानाचं आपल्याला फळ मिळतं आणि कन्यादानाचं फळ म्हणजे हजारो यज्ञाचं फळ आपल्याला प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीचा विवाह भगवान विष्णूच्या बरोबर म्हणजेच शाळीग्राम बरोबर का केला जातो याची सुंदर अशी रहस्यमय कथा सांगितली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.